नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत, sayali पूर्णा आजी आणि कल्पनाकडे येते आणि त्यांना दोघींनाही सांगत असते की प्रतिमा आत्याला मी सांगितलंय की तुमचा कप किचनमध्ये आणून ठेवा, त्यामुळे कप ठेवण्यासाठी त्या येणार आहेत. आणि बोलता बोलता मी त्यांना हे देखील सांगून टाकलं की आज आम्ही चिंचगुळाची आमटी बनवणार आहोत. सायलीची ही कामगिरी बघून पूर्णाजी तिला म्हणतात की वा sayali, पण पूर्णाजी प्रतिमा आत्यांना मला थोड्याशा अस्वस्थ वाटल्या. मी फक्त तुम्हाला एक रिक्वेस्ट करू का, जेव्हा त्या इथे येतील तेव्हा तुम्ही त्यांच्याशी काही बोलू नका. म्हणजे तुम्ही जर त्यांना काही बोलायला गेला ना तर त्या पुन्हा बिथरतील आणि पुन्हा इथून निघून जातील. पूर्णाजी म्हणत असते की sayali अगं मला सगळं समजतं गं, परंतु माझी लेक जेव्हा माझ्या डोळ्यासमोर असते तेव्हा मला बोलल्याशिवाय होतच नाही. कल्पना म्हणते की पूर्णाई आता आपल्याला धीर धरायलाच हवा की नाही, कारण प्रतिमा आपल्याला बरी व्हायला हवी आहे, त्यामुळे आता फक्त आपल्याला बोलायचं नाहीये, आपण दूर उभं राहूयात. जमेल ना पूर्णाई तुम्हाला? तेव्हा पूर्णाजी म्हणते की मी जमून घेईल माझ्या प्रतिमासाठी. इकडे प्रियाला नागराजचा कॉल आलेला असतो. नागराज प्रियाला म्हणत असतो की अगं तू सांगितल्याप्रमाणे मी इथे सिटी हॉस्पिटलमध्ये आलोय आणि इथे तर काय बघतोय मी, तुला माहितीये का की माझ्या आधी दादा इथे येऊन पोहोचलाय आणि तुला माहितीये का त्या नर्स सुनीता सोबत तो बोलतोय. प्रिया आता प्रचंड घाबरलेली असते आणि म्हणते की बापरे, म्हणजे आपल्याला ज्या गोष्टीची भीती होती तीच गोष्ट घडली आहे. प्रिया म्हणते की काय चाललंय मला तर काहीच कळत नाहीये. इथे तर सगळेजण त्या प्रतिमाची मेमरी आणण्यासाठी धडपड करताय, तिच्या आवडीचे पदार्थ काय बनवताय, तिला किचनमध्ये काय नेताय आणि तिकडे तो किल्लेदार जाऊन डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये पोहोचलाय. आपण तर त्या नर्सला किती चांगलं अरेंज केलं होतं, आता तर मला काहीच कळत नाहीये काय करावं ते. फक्त जन्मठेप की फाशी घ्यायची आता एवढंच करायचं बाकी आहे बस. आपण पुरते अडकलोय, आपण इकडनंही अडकलोय आणि तिकडनंही अडकलोय. नागराज प्रियाला म्हणत असतो की अगं माझं डोकं चालत नव्हतं, मला वाटलं तुझं तरी डोकं चालेल म्हणून मी तुला कॉल केला होता आणि आता तर तू मलाच फासावर लटकवायला निघाली. प्रिया तुझा खरंच काही उपयोग नाही. प्रिया म्हणते की हो का, तुमचा तर भरपूर उपयोग होतोय नाही का, आता एक काम करा, तो किल्लेदार बघा त्या नर्सला काय सांगतोय ते. नागराज म्हणतो की तुला कळतंय का प्रिया तू काय बोलतीयस ते, अगं दादा तिच्या सोबत आहे, कसं जाऊन मी तिला विचारणार आहे. प्रिया म्हणते की हे बघा मला तर आता काहीच कळत नाहीये, तुम्ही त्या दोघांवरही वॉच ठेवा आणि हे जे काही प्रकरण आहे ना आता तुम्ही सॉल्व्ह करा, एकतर आधीच माझ्या डोक्याला आता मुंग्या आल्यात. तेव्हा नागराज म्हणतो की हो तुझ्या डोक्याला तर मुंग्या येणारच होत्या, मला माहीतच होतं, मलाच करावं लागेल सगळं, ठेव फोन, बघतो मी काय करायचं ते. नागराजने फोन ठेवलेला असतो, परंतु प्रिया मात्र आता प्रचंड घाबरलेली असते. प्रिया आता पुरती अडकणार अशी तिला भीती वाटायला लागलेली असते, कारण दोन्हीही संकटात ती सापडलेली असते. एकीकडे प्रतिमाची जर मेमरी परत आली, प्रतिमा आपला मुलगी म्हणून कधीही स्वीकार करणार नाही, ती त्या सायलीचाच मुलगी म्हणून स्वीकार करेल आणि तिला हे सत्य सुद्धा समजेल की प्रतिमाला जाळून मारण्यात आलंय.
तर दुसरीकडे किल्लेदार आता जर सुनीताला भेटला आणि सुनीताने सांगितलं की प्रियाला आणि नागराजला तिने डेड बॉडी विकली होती आणि आणि सोबतच प्रियाचे खोटे डी एन ए रिपोर्ट सुद्धा त्या नर्सनेच बदलले होते. या सगळ्या गोष्टी जर आता रविराजला समजल्या तर आपली मात्र घरातून हकलपट्टी होणार हे प्रियाला चांगलंच ठाऊक असतं. त्यामुळे प्रिया आता पूर्णपणे अडकलेली असते. कुठे जावं काय करावं तिला काहीच कळत नसतं. तिच्या हातात कुठलीही गोष्ट नसते. इकडे sayali, प्रतिमा, पूर्णाजीचं पूर्ण प्लॅनिंग झालेलं असतं की प्रतिमा आल्यावर काय करायचं, कसं करायचं, सगळं काही त्यांचं ठरलेलं असतं. तर कल्पना आणि पूर्णाजी दोघीही सोफ्यावर बसलेले असतात आणि मुद्दाम एक मॅगझिन हातात घेऊन बसलेले असतात, जेणेकरून प्रतिमा आली तर तिला असं दाखवायलाच की आमचं तुझ्याकडे काही लक्ष नाहीये, आम्ही आमच्या आमच्या कामामध्ये आहोत. सोबतच sayali आता विमलताईकडे येते, किचनमध्ये ती आलेली असते. विमलताईला विचारते की विमलताई सगळी तयारी वगैरे तर झाली आहे ना? विमल म्हणते की हो, सगळी तयारी झाली आहे. आता सर्वजण वाट बघत असतात ती प्रतिमाच्या येण्याची. कधी एकदाची प्रतिमा कप ठेवायला येते असं सगळ्यांना झालेलं असतं. तितक्यातच आता प्रतिमा आलेली असते. प्रतिमाला बघितल्यावर पूर्णा आजी आणि कल्पनाचा प्लॅन सुरू होतो. लगेचच मॅगझिन हातात घेतात, ते मॅगझिन वाचायला लागतात, जेणेकरून प्रतिमाकडे आमचं लक्षच नाही आहे असं ते तिला शो करत असतात. त्यामुळे प्रतिमा सुद्धा लगेचच आता किचनमध्ये कप ठेवण्यासाठी आलेली असते. sayali चिंचगुळाच्या आमटीची पूर्ण तयारी सायलीने केलेली असते.
मित्रांनो, जर अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच आज आपल्या व्हिडिओच्या लाईक्सचं टार्गेट असणार आहे हजार लाईक्स. पहिल्यांदाच एवढं मोठं टार्गेट आपण घेतलं आहे, त्यामुळे एक हजार लाईक्स हे कंप्लीट झालेच पाहिजे आणि ते पूर्ण तुम्ही करणार आहात आणि तुम्हीच आम्हाला मदत करणार आहात. त्यामुळे प्लीज लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.
प्रतिमा आता कप ठेवायला जाते. सायलीची आणि विमल विमलची ॲक्टिंग आता सुरू होते. sayali विमलला म्हणते की काय हो विमलताई, चिंचगुळाच्या आमटीमध्ये एवढा गुळ घातला तर चालेल का? आणि असं म्हणत ती गुळ आता बाजूला धरलेला असतो, जेणेकरून तो प्रतिमाला पूर्णपणे दिसावा. पूर्ण आजी आणि कल्पना मात्र मज्जा घेत असतात. विमल म्हणते की sayali, अहो मला जास्त कल्पना नाही हो या सगळ्यांची, मला काय वाटतंय एवढ्या डाळीसाठी एवढा गुळ चालेलच. sayali म्हणते की चालेल का, बरं ठीक आहे मग टाकते. आता प्रतिमाने ते बघितलेलं असतं, प्रतिमाला कळलेलं असतं की एवढ्या डाळीसाठी एवढा गुळ पुरेसाच नाहीये, त्यामुळे सायलीला तिला सांगायचं असतं की असं नको करूस. आता सायलीला सगळं माहीत असतं, परंतु sayali उगाचच नाटकं करत असते, जसं की तिला काहीच येत नाहीये. sayali आता मुद्दामच डाळीमध्ये जास्तीचा गुळ टाकत असते, तेव्हा प्रतिमा तिथे येते आणि म्हणते की नाही नाही नाही. मग प्रतिमा आता सायलीला डाळीमध्ये किती गुळ घालायचा हे सांगत असते. प्रतिमाच्या इन्स्ट्रक्शननुसार sayali आता त्या डाळीमध्ये गूळ घालते. प्रतिमा तिथून निघालेली असते. sayali पटकन विचारते की एवढी चिंच घातली तर चालेल का? आता ती चिंच sayali तशीच टाकत असते. तेव्हा प्रतिमा तिला सांगत असते चिंच अशीच नाही टाकायची तर चिंचेचा कोळ करायचा आहे, म्हणजे चिंचेमध्ये थोडंसं पाणी टाकून ती चिंच भिजवून आणि मग ती त्या डाळीमध्ये मिक्स करायची आहे. प्रतिमाने सांगितल्याप्रमाणे सायलीने चिंचेचा कोळ सुद्धा बनवून ठेवलेला असतो. त्यानंतर मोहरी जिरे वगैरे sayali टाकत असते तेव्हा प्रतिमा म्हणते की नाही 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 मोहरी नाही घालायची. त्यामुळे आता प्रतिमाच पुढे येते आणि प्रतिमा आता पहिल्यांदा मेथीचे दाणे त्यामध्ये टाकते. नंतर जिरे, मोहरी, कढीपत्ता सगळं काही फोडणीचं सामान तिने टाकलेलं असतं, डाळ टाकलेली असते, मीठ टाकलेलं असतं आणि मग त्यानंतर तिने टाकलेला असतं चिंचेचा कोळ. sayali विचारते की अच्छा म्हणजे चिंचेचा कोळ शेवटी टाकायचा असतो? प्रतिमा म्हणते की हो. पूर्ण आजी आणि कल्पनाला ते बघून खूप आनंद झालेला असतो. फोडणीचा वास अगदी घरामध्ये दरवळत असतो. पूर्ण आजी खूपच खुश होत असते. आता तेवढ्यात प्रिया तिथे येते. प्रिया जेव्हा प्रतिमाला किचनमध्ये बघते तेव्हा तिला खूप भीती वाटायला लागते की आता लगेचच या प्रतिमाला सगळं काही आठवतं की काय. त्यामुळे तिला प्रतिमाला तिथून काढायचं असतं. परंतु पूर्ण आजी आणि कल्पना दोघीही तिच्याकडे फार रागाने बघत असतात आणि म्हणतात की तू अजिबात पुढे जायचं नाही, आहे तिथेच उभी राहा. प्रियाला आता तिथे उभं राहण्याचा सोडून दुसरा कुठलाही पर्याय नसतो. चिंचगुळाच्या आमटीचा अगदी घरभर दरवळ पसरलेला असतो. पूर्ण आजी कल्पनाला म्हणते की बघ फोडणी किती छान झाली आहे आणि फोडणीचा वासही किती छान येतोय. खरं तर मेथीच्या दाण्यांची फोडणी म्हणजेच प्रतिमाची खासियत आहे. प्रतिमाने आता सगळी आमटी बनवलेली असते. प्रतिमा तिथून निघून जात असते तेव्हा sayali म्हणते की प्रतिमा आता थांबा ना, मला सांगा की काळा मसाला आहे आणि गोडा मसाला आहे, यामध्ये आमटीत काय घालू, काळा मसाला घालू की गोडा मसाला घालू? तेव्हा प्रतिमा सांगते की गोडा मसाला घालायचा आहे. sayali लगेचच गोडा मसाला टाकते. सायलीने एकच चमचा टाकलेला असतो. प्रतिमा सांगते की अजून थोडासा दोन चमचे टाक म्हणून. तर प्रतिमाच्या म्हणण्याप्रमाणे सायलीने आता दोन चमचे गोडा मसालाही त्यात ॲड केलेला असतो. त्यानंतर sayali आता वरनं किसलेलं खोबरं टाकत असते आणि तिच्याकडनं खूप थोडंसं खोबरं हे आमटीमध्ये पडत असतं. त्यामुळे प्रतिमा पुन्हा एकदा खोबरं घेते आणि तिच्या हातानेच ते सगळं खोबरं ती टाकत असते. पूर्ण आजी ही कल्पनाला म्हणत असते की बघ ना, आमटी करण्याची सुद्धा सेम पद्धत आहे, काहीच विसरली नाहीये, सगळ्या प्रतिमाच्या सवयी आहेत आणि सगळं ती आधीसारखंच करतीये. कल्पना पूर्णाजीला म्हणत असते की पूर्णाई तुम्हाला खरं सांगू का, मला ती आमटी मी कधी चाखते असं झालंय अक्षरशः. तेव्हा पूर्णाजी आणि कल्पना दोघीही हसत असतात. प्रियाला मात्र ते सगळं बघून फारच बोर होत असतं. प्रिया मनात म्हणत असते की काय तर साध्या आमटीवरनं किती हा ड्रामा चाललाय, जसं काही ह्या म्हाताऱ्यांना अमृतच प्यायला भेटणार आहे. आणि ही प्रतिमा सुद्धा हिला कशाला सारखं सारखं बाहेर यायला पाहिजे, थोबाड झाकून घरातच का नाही बसत ही. sayali म्हणत असते की वा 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 किती घमघमाट सुटलाय फोडणीचा, आता सगळेजण पटकन जेवायला बसतील आणि पटकन जेवतील. प्रतिमा आता सायलीला म्हणते की मी आता जाते, कारण कुठेतरी ती कल्पना आणि पूर्णाजीला घाबरत असते. जेव्हा प्रतिमा तिथून जात असते तेव्हा प्रिया ही जिन्यातच उभी असते, त्यामुळे प्रियाला बघून ती खूप घाबरते. प्रियाला बघून लांब लांब पळत असते. प्रियाची तिला भीती वाटत असते, कारण प्रियाचं तिच्यासोबत बिहेवियरच तसं असतं. तेव्हा प्रिया आता तिला म्हणते की तुम्ही आधी जा, मग ती तिथून निघून गेलेली असते. प्रियाला मात्र फार राग येत असतो.
तर प्रतिमा जेव्हा तिथून निघून जाते तेव्हा पूर्णाजी आणि कल्पना दोघीही आता किचनमध्ये जातात. सायलीकडे त्या जातात. पूर्णाजी म्हणत असते की किती घरामध्ये घमघमाट पसरलाय ग आणि किती छान झाली आमटी. sayali म्हणते की आज प्रतिमा त्या स्वतःचं किचन स्वतःचं घर असल्यासारखं वावरल्या आणि किती सराईतपणे त्यांनी छान मस्त आमटी केली. कल्पना म्हणते की हो sayali, आणि आता तर मला विश्वास वाटतो या गोष्टीवर की प्रतिमा हळूहळू तिचे सगळे टप्पे पार पाडणार आहे. लवकरच प्रतिमाची मेमरी सुद्धा परत येणार आहे. प्रतिमाला सगळ्या गोष्टी आठवतील आणि मग पुन्हा आपलं कुटुंब पूर्ण होईल. प्रियाला मात्र त्यांचं संभाषण ऐकून फारच बोर होत असतं आणि खूप राग येत असतो. त्याचवेळी रविराज तिथे येतो. पूर्णाजी म्हणते की या रविराज या. आता रविराजला बघून प्रियाला चांगलीच भीती वाटलेली असते आणि ती विचार करते की बापरे, आता किल्लेदारला काही कळलं तर नसेल ना. आणि मग ती म्हणते की बाबा तुम्ही आलात, तुम्ही कुठे गेला होतात? तेव्हा रविराज आता प्रियाकडे एक क्षण बघतो, प्रियाला पूर्णपणे इग्नोर करतो आणि तिथून निघून जातो. आता मात्र प्रियाला डाऊट यायला लागतो की नक्कीच नक्कीच रविराज किल्लेदारला सगळ्या गोष्टी समजल्यात, त्याला समजले खोटे डीएनए रिपोर्ट्स आम्हीच बनवली होती आणि ती डेड बॉडी सुद्धा आम्हीच अरेंज केली होती. त्यामुळे प्रिया फार घाबरलेली असते. रविराज आता येतात. पूर्णाजी म्हणते की या रविराज, तुमच्या बायकोने चिंचगुळाची आमटी बनवली आहे, खाताय ना? रविराज म्हणतो की वा पूर्णाजी, अहो काय सांगताय तुम्ही, आणि खरंच ही आमटी प्रतिमाने केली आहे? पूर्णाजी म्हणते की हो मग तर. तेव्हा रविराज म्हणतो की चला एक एक गुंता तर सुटत चाललाय. खरं तर सगळेच प्रश्न जर असे सुटत राहिले तर किती बरं होईल ना. प्रियाच्या मनात मात्र तेच प्रश्न असतात की ह्या किल्लेदारला काही समजलंय का, समजलंय का. आणि मग ती रविराजला विचारते की बाबा तुम्ही कुठेतरी बाहेर गेला होता ना कामासाठी, तुमचं ते काम झालं का? रविराज प्रियाला म्हणतो की तन्वी जरा तू आतमध्ये चल, मला तुझ्याशी बोलायचंय. आता रविराज जेव्हा असं बोलतो तेव्हा प्रियाला तर प्रचंड भीती वाटलेली असते. आता रविराज आपल्यासोबत काय बोलणार, नक्की याला काय समजलंय माझ्याबद्दल. आता प्रिया खूप घाबरलेली असते. मनात विचार करत असते की याचा अर्थ त्या नर्सने ह्या किल्लेदारला सगळं काही सांगून टाकलंय, ह्या नागोबाला ना एवढं एवढंसं काम सुद्धा जमत नाही. रविराज आता खोलीमध्ये गेलेला असतो. मागणं प्रिया सुद्धा आलेली असते. प्रिया खूप घाबरलेली असते. रविराजला ती विचारते की बाबा तुम्हाला माझ्यासोबत काय बोलायचं होतं? रविराज आता हळूहळू हळूहळू प्रियाकडे येत असतो. तश तशी प्रियाची भीती अजून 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 वाढत चाललेली असते. प्रिया मनात विचार करत असते की प्रिया आता तू पुरती मेली आहेस, आज तू तू पूर्णपणे आज संपली आहेस. किल्लेदारला आता समजलंय की डेड बॉडी तूच बदलली होती आणि किल्लेदारला हेही समजलंय की डीएनए रिपोर्ट मीच मॅच केला होता. परंतु रविराज मात्र प्रियाच्या सगळ्या अपेक्षेवर पाणी फेरत आता प्रियाच्या खांद्यावर हात ठेवत प्रियाला म्हणत असतो की बाळा मला तुझं दुःख समजतंय, इतके दिवस झाले तुला तुझ्या आईचा सहवास भेटला नाही आणि आता तुझी आई जवळ आली आहे तर ती तुला जवळ घेत नाहीये, ती तुझ्या हातून जेवतही नाहीये आणि तुला स्पर्शही करू देत नाहीये. मला तुझी मनस्थिती कळते बाळा. तेव्हा प्रियाच्या कुठेतरी जीवात जीव येतो की चला किल्लेदारला आपल्याबद्दल काही समजलं तर नाहीये ना. आणि मग तिचे नाटकं सुरू होतात. किल्लेदारला ती म्हणत असते की बाबा हो तुम्हाला काय सांगू, आईच्या काळजीमध्ये ना रात्र रात्रभर मला झोप लागत नाही. रविराज प्रियाला म्हणतो की तन्वी बाळा तू काळजी करू नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत, चल इथे इथे बस.
प्रिया आता रविराज जवळ बसलेली असते. रविराज प्रियाला म्हणत असतो, खरं तर तन्वी मी तुला काहीच सांगणार नव्हतो, तुला आणखी त्रास व्हावा अशी माझी अजिबात इच्छा नव्हती, परंतु काही गोष्टी ह्या तुला समजल्याच पाहिजे. तेव्हा प्रिया रविराजला विचारते की काही गोष्टी म्हणजे नक्की काय बाबा? रविराज तिला म्हणतो की तू मला विचारत होतीस ना की मी कुठल्या महत्त्वाच्या कामासाठी गेलो होतो म्हणून. प्रिया म्हणते की कुठल्या कामासाठी गेला होतात बाबा? तेव्हा रविराज सांगतो की मी सिटी हॉस्पिटलमध्ये गेलो होतो. हे ऐकून पुन्हा एकदा प्रियाला धक्का बसतो. प्रिया आता घाबरतच रविराजला विचारते की सिटी हॉस्पिटलमध्ये तुम्ही का गेला होतात बाबा? रविराज म्हणतो की तुला आठवत असेल की आपल्याला प्रतिमाची डेड बॉडी भेटली होती, तिचे डी एन ए रिपोर्ट्स आपण सिटी हॉस्पिटलमध्ये केले होते. आता त्या डेड बॉडीचा रिपोर्ट हा तुझ्या डी एन एशी मॅच होण्याचा काही संबंधच नव्हता आणि मग नंतर माझ्या लक्षात आलं की ही कदाचित हॉस्पिटलकडूनच काहीतरी गफलत झाली असेल, म्हणूनच मी या गोष्टीची शहानिशा करण्याची ठरवली आणि या गोष्टीचा शोध घेण्याचं ठरवलं. तेव्हा मी सिटी हॉस्पिटलमध्ये गेलो. त्यानंतर तिथे मला एक नर्स भेटली. आता नर्सचं नाव ऐकल्यावर प्रियाला आता खूपच जास्त भीती वाटायला लागलेली असते. आता किल्लेदार सुनीताचं नाव घेणार, माझं पितळ उघडं पाडणार अशी प्रियाला पूर्णपणे भीती. अगदी घाबरलेल्या अवस्थेत घाबरलेल्या नजरेने ती रविराजकडे बघत असते. आता रविराज काय म्हणेल याची तिला खूपच भीती वाटत असते. घाबरतच ती रविराजला विचारते की काय म्हणाली नर्स? इकडे arjun हा ऑफिसमधून आलेला असतो. तेव्हा sayali तिथे येते आणि म्हणते की हे घ्या तुमची फेवरेट कॉफी आणि तुमचे लाडू. तर arjun म्हणतो की कॉफी ठीक आहे, परंतु कॉफीसोबत लाडू हे काय कॉम्बिनेशन आहे? sayali म्हणते की अहो हे लाडू खूप खास आहे बरं का, हे लाडू स्वतः प्रतिमा आत्यांनी वळलेत आणि एवढंच काय प्रतिमा आत्या किचनमध्ये सुद्धा आल्या होत्या. हे गोष्ट ऐकून arjunला खूप आनंद होतो. arjun सायलीला म्हणतो की that's really fantastic, हे खरंच खूप ग्रेट झालंय. आणि मग तो एक लाडू खाऊन बघतो. आता तो लाडू अतिशय छान झालेला असतो. तो सायलीला म्हणत असतो की खरंच एकदम माइंड ब्लोईंग टेस्ट आहे आणि एकदम माइंड ब्लोईंग लाडू आहे, खरंच खूप छान झालाय. म्हणजे या गोष्टीचा एक फायदा सुद्धा होतोय की फायनली प्रतिमा त्या आपल्यासोबत मिक्सअप तरी होत आहे. sayali म्हणते की हो सर, आम्हाला तेच तर हवंय, म्हणून आम्ही पूर्ण आजीने, मी आणि आईने आम्ही एक युक्ती सुद्धा शोधून काढली आहे. arjun म्हणतो की अरे वा, कुठली युक्ती? म्हणजे याचा अर्थ आता सुभेदार लेडीज ह्या ॲक्शनमध्ये असणार आहेत. sayali म्हणते की कसं आहे सर, तुम्हालाही माहिती आहे की प्रतिमा आत्यांना स्वयंपाक करायला खूप आवडतो आणि त्या सुगरण देखील आहेत. arjun म्हणतो की हो मग अगदी तुमच्यासारखंच. तेव्हा sayali थोडीशी लाजते, हसते. arjun सायलीला म्हणत असतो की you know what, खरे तर प्रतिमा आत्याचे सर्व गुण हे तन्वीमध्ये असायला हवे होते, परंतु तन्वीमध्ये तर प्र-, प्रतिमा आत्याचा एकही गुण नाही आणि त्यांचे सगळे गुण हे तुमच्यामध्येच आहे. तुम्ही आणि प्रतिमा आत्या अगदी काही काही गोष्टींवर खूप सारखा सारखा विचार करतात, जेवण सुद्धा तुम्ही फार सेम सेम बनवतात. sayali म्हणते की आता त्याच गोष्टीचा आपल्याला उपयोग करून घ्यायचा आहे. हळूहळू त्या आपल्यासोबत मिक्सअप होतील, घरामध्ये मिसळतील, स्वयंपाकघरात वावरतील. आता बघा त्यांनी केलेला हा बेसनाचा लाडू, त्यानंतर चिंचगुळाची बनवलेली आमटी, ह्या सगळ्या त्याच दिशेने जाणाऱ्या वाटा आहेत सर. arjun म्हणतो की अरे वा, एका दिवसामध्ये एवढं सगळं झालंय. खरं तर ना घरातल्या सगळ्यांना असं वाटत असेल की आज काहीतरी सण वगैरेच आहे.
arjunचं बोलणं ऐकून सायलीलाही खूप आनंद झालेला असतो. तर sayali आपल्या घरासाठी एवढं काय काय करते. arjunला असं वाटत असतं की खरं पाहिलं तर हे घर सायलीचं नसणार पण आहे. खरं तर sayali आपल्या घरासाठी किती काय करतीये. arjunला सायलीबद्दल खूपच प्रेम आणि खूपच आदर निर्माण झालेला असतो. आणि मित्रांनो, आजचा हा भाग इथेच संपतो. पुढील भागात आपल्याला बघायला मिळणार आहे. आता चिंचगुळाची आमटी बनवलेली असते. सर्वजण घरातले जेवायला बसलेले असतात. सर्वजण प्रतिमाने बनवलेली चिंचगुळाची आमटी चाखत असतात. जेव्हा सर्वजण ती आमटी खात असतात तेव्हा प्रत्येकाच्या चेहऱ्यावर फक्त समाधानाचे चिन्ह दिसत असतात. सगळ्यांना आमटी खूपच आवडलेली असते. त्यावेळी प्रतिमा आणि sayali दोघीही आता प्रतिमाची तारीफ ऐकण्यासाठी दरवाजामध्ये उभ्या असतात. प्रतिमा खूप घाबरलेली असते की तिच्या हातून चिंचगुळाची आमटी चांगली झाली आहे की नाही. तेव्हा रविराज म्हणतात रविराज म्हणतो की रेसिपी तशी एकच असते, परंतु ती बनवणाऱ्या हाताची टेक्निक असते. खरं तर जे व्यक्ती जेवण बनवत असतं त्याचं प्रेम आणि भाव त्या जेवणामध्ये उतरत असतो. त्यामुळे ही अशी आमटी फक्त आणि फक्त प्रतिमाच करू शकते. पूर्णाजी म्हणत असते की या चवीमुळे मला खरं तर प्रतिमा असल्याचा आनंद भेटलाय. आता प्रतिमाला हे सर्व खूप शॉकिंग असतं. प्रतिमा बघतच असते की हे सगळं माझी आमटी खाऊन प्रतिमाची आमटी असं का म्हणताय. तेव्हा sayali म्हणते की प्रतिमा आत्या बघितलं. sayali म्हणते की प्रतिमा आत्या, तुम्ही हाच विचार करताय ना की सगळ्यांना कसं कळलं की ही आमटी तुम्हीच बनवली म्हणून, कारण आपल्या माणसांच्या हातची चव आपण कधीही विसरत नाही. प्रतिमा आत्यासुद्धा सायलीच्या ह्या बोलण्याचा आता विचार करू लागतात.
खरं तर हे सर्वांचं एक नाटक असतं, म्हणजे नाटकाचाच हा एक भाग असतो. sayali प्रतिमाला घेऊन दारात उभी असणार असते आणि सर्वजण प्रतिमाची तारीफ करत असतात. सगळ्यांना माहीत असतं की चिंचगुळाची आमटी ही प्रतिमा प्रतिमानेच बनवली आहे, परंतु प्रतिमाला सगळ्यांना असं दाखवायचं असतं की बघ, तुझ्यासारखी आमटी कोणीही बनवू शकत नाही आणि ही आमटी प्रतिमानेच बनवली आहे हेच आम्हाला तुला दाखवून द्यायचं आहे, जेणेकरून तुला मागच्या गोष्टी आठवाव्यात. तर प्रतिमा आता शॉक झालेली असते. प्रतिमाला कळतच नसतं की ह्या सगळ्यांना कसं काय कळलं की ही आमटी मी बनवली आहे. प्रतिमा त्याच गोष्टींचा विचार करत असते. सोबतच सायलीनेही सांगितलेलं असतं की ही आपली सगळी माणसं आहे, त्यामुळे प्रतिमाचं मन हळूहळू आता सगळ्या माणसांना आपलं म्हणायला लागलेलं असतं. हळूहळू सगळ्यांची मनं तिला कळायला लागलेली असते. मित्रांनो, आपल्याला तर माहिती आहे की प्रतिमा कोणालाच ओळखत नाही, घरातल्या कोणालाही ती ओळखत नाही. किल्लेदार फॅमिलीमध्ये ना कोणाला ओळखते ना सुभेदार फॅमिलीमध्ये कोणाला ओळखते. ती ओळखते ती सायलीला. सायलीची ओळखसुद्धा तिच्यासमोर तिची मुलगी म्हणून नाही तर एक चांगली मुलगी म्हणून असते आणि म्हणून तिचा सायलीसोबत एक चांगला बॉन्ड निर्माण झालेला असतो. आता प्रतिमा ही कोणालाच ओळखत नाही, परंतु प्रतिमाचा जेव्हा ॲक्सिडेंट झाला होता आणि जेव्हा ती महिपतला मला वाचवा मला वाचवा असं म्हणत होती तेव्हा महिपतने तिच्यावर जळतं लाकूड फेकलं होतं आणि तिला जाळून मारण्याचा प्रयत्न केला होता. तेव्हा मात्र प्रतिमाने महिपतचा चेहरा अगदी व्यवस्थित बघितला होता.
तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं की जेव्हा महिपत हा प्रतिमाच्या समोर येईल तेव्हा प्रतिमा त्याला ओळखू शकेल का? तिला तो क्षण आठवेल का की ह्याच माणसाने मला जाळून मारलंय ते? या सगळ्या गोष्टी तिला आठवतील का? आणि महिपत हा तिच्यासमोर कधी येईल? या सगळ्या गोष्टी बघणं खूप रंजक ठरणार आहे. याबद्दल तुमचं काय मत आहे की प्रतिमा ही महिपतला ओळखेल की नाही ओळखणार? आम्हाला नक्कीच सांगा. And if you like my video please do subscribe, share and comment. Thank you. मित्रांनो, जर अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच आज आपल्या व्हिडिओच्या लाईक्सचं टार्गेट हे असणार आहे हजार लाईक्स. पहिल्यांदाच एवढं मोठं टार्गेट आपण घेतलं आहे, त्यामुळे एक हजार लाईक्स हे कंप्लीट झालेच पाहिजे आणि ते पूर्ण तुम्ही करणार आहात आणि तुम्हीच आम्हाला मदत करणार आहात. त्यामुळे प्लीज लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.